फिनिक्स स्पर्धा परीक्षा केंद्र येथे गुणवंतांचा सत्कार. फिनिक्स नांदेडच्या निकालाची दोन हजार चोवीस मध्ये घौडदौड सुरूच. फिनिक्स स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, नवा मोंढा, नांदेड येथून दोन हजार चोवीस मध्ये फेब्रुवारी महिन्यात शिक्षक पदासाठी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षकपदी निवड झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या चाळीसच्या वर गेली आहे आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये शासनाकडून भरण्यात आलेल्या संस्थेवरील शिक्षक पदाकरता पंधरापेक्षा जास्त विद्यार्थी निवड झाले आहेत. तलाठी, लिपिक, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, वनरक्षक, न्यायालय इत्यादी पदावर निवड झालेले विद्यार्थी संख्या जुलै दोन हजार चोवीस पर्यंत सव्वाशे होती, तर सध्या ऑगस्ट सप्टेंबर ती संख्या न्यायालयाचे निकाल, पोलीस भरतीचे निकाल हाती आलेले असून सध्या ती संख्या दीडशेच्या वर पोहोचली आहे. आजच्या सत्कार समारंभ कार्यक्रमाचे अध्यक्ष देवकृपा प्रिंटिंग प्रेसचे संचालक धुमाळ विश्वनाथ साहेब. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून फिनिक्सचे माजी विद्यार्थी, सध्या नांदेड जिल्ह्यातील लोहा तहसीलचे आदर्श तलाठी राजू इंगळे साहेब. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक संचालक प्राध्यापक पठाण सर. आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती तिसबिरे सोनाली यांची अहमदनगर येथे उच्च माध्यमिक शिक्षिका पदावर निवड झाली आहे. श्यामसुंदर भागानगरे यांची माध्यमिक शिक्षक म्हणून यवतमाळ येथे निवड झाली आहे. कोंपले रंजना यांची लातूर जिल्ह्यात आरोग्य विभागात निवड झाली आहे. गायकवाड माधव यांची नांदेड न्यायालयात शिपाईपदी निवड झाली आहे. निवड झालेल्या सर्व सत्कार मूर्तींनी आपलं मनोगत खूप चांगल्या पद्धतीने आपल्या क्लासचे अनुभव, शिक्षकांबद्दल असलेला आदरभाव आपल्या मनोगतातून व्यक्त केला. सोनाली मॅडम यांनी या फिनिक्स क्लासमुळे मला माझ्या आयुष्याला एक चांगली दिशा मिळाली आहे. या क्लासमधून मला सुरुवातीला मी आले तेव्हा शून्य होते, परंतु माझी परिपूर्ण चांगल्या पद्धतीने तयारी येथे झाल्यामुळेच येथे आल्यामुळेच झाली आहे. मी आज उच्च माध्यमिक पदावर शिक्षक म्हणून रुजू झाले, असं मत त्यांनी व्यक्त केलंय. सर्व सत्कार मूर्तींनी आपापल्या आपल्याला आलेले अनुभव मनमोकळेपणाने व्यक्त केले. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी विद्यार्थी तलाठी साहेब यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना क्लासला सातत्य व फिनिक्स क्लासचे इतर क्लासेसपेक्षा असलेलं वेगळं मार्गदर्शन, फिनिक्समध्ये होणाऱ्या परीक्षा, प्रश्नमंजुषा इत्यादी सर्व बाबींवर जुन्या आठवणीवर चर्चा करून आपलं प्रेरणादायी मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष धुमाळ साहेब यांनी सुद्धा फिनिक्सबद्दल आलेले अनुभव, फिनिक्समधून होणारे विद्यार्थ्यांची निवड, फिनिक्स शिक्षकांचं मार्गदर्शन, फिनिक्समध्ये असलेल्या विद्यार्थ्यांची घेतली जाणारी काळजी, प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष, प्राध्यापक संचालक पठाण सर, प्रमुख पाहुणे व अध्यक्ष यांनी सर्व निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान केला. व विशेष करून या कार्यक्रमामध्ये पुष्पगुच्छ, पुष्पहार व शाल पेढा भरून त्यांनी संचालक यथोचित खूप मोठ्या भाव भावनिक आनंदानं आपुलकीनं सन्मान केला. या सत्कार समारंभास काही विद्यार्थ्यांचे पालक, काही विद्यार्थिनींचे पती उपस्थित होते. त्या सर्वांचा आम्ही अकॅडमीच्या वतीने यथोचित पुष्पहार व पुष्प- पुष्पगुच्छ देऊन त्यांना सुद्धा सन्मानित केलं. शेवटी सर्वांचे आभार मानून उपस्थित शिक्षकांना, विद्यार्थ्यांना पेढे वाटून सत्कार समारंभ कार्यक्रमाची सांगता गोड करण्यात आली.
नांदेड येथील नवीन मोंढा या ठिकाणी आलो आहोत. आज आपण गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी फिनिक्स कोचिंग क्लासेस अ, स्पर्धा परीक्षाचे केंद्र या ठिकाणी अ, पठाण सर या अ, फिनिक्स कोचिंग क्लासेसचे संस्थापक आहेत. ते गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी अ, प्रत्येक अ, अ, विद्यार्थी अ, कर्मचारी म्हणून या ठिकाणी त्यांनी अ, मार्गदर्शन करतात. या ठिकाणी अनेक प्रकारचे अ, वेगवेगळे शिक्षकसुद्धा शिक्षकवृंदाचे चांगल्या प्रकारे आहे. गेल्या अनेक वर्षापासून सरांनी चांगल्या प्रकारे रिझल्ट दिला आहे. ते शिक्षक असो, अ, पोलीस भरती असो, अ, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचे वि- विद्यार्थी प्र पुण्या महाराष्ट्रामध्ये आहेत. सरांकडं आपण त्यांच्या क्लासला आज आपण आलो आलो आहोत. या ठिकाणी अनेक प्रकारचे विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांची अ, निवड झाली आहे. त्यांनी या ठिकाणी त्यांचा सत्कार मेळावा या ठिकाणी ठेवला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांची तयारी व कोणत्या पदासाठी.
राहणार कळका, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. नांदेड जिल्हा न्यायालय शिपाईपदी निवड झालेली आहे.
सर, आपण किती वर्षापासून तयारी करत होतो?
अ, सर, पाच सहा वर्ष झालं तयार करतो.
फिनिक्स कोचिंग क्लासेसला आपण अ, किती दिवसापासून जॉईन?
अ, फिनिक्स फिनिक्स क्लासचा जुना विद्यार्थी आहे. अ, एक दीड वर्ष क्लास केला. सरांचं खूप चा छान, पठाण सर, बसोदे सर, कदम सरांचं खूप छान मार्गदर्शन.
माझं नाव श्यामसुंदर मोहन भागानगरी आहे. मी राहणार नंदनवन, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील आहे. मी फिनिक्स करिअर अकॅडमीला एक वर्ष सरांकडून, पठाण सर असतील, कदम सर असतील, बसोदे सर असतील, यांच्याकडून मार्गदर्शन घेतलेलं आहे. मी जवळपास पाच ते सहा वर्ष स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केलो आहे. आता या झालेल्या कालच्या शिक्षक भरतीमध्ये माझी यवतमाळ येथे माध्यमिक शिक्षक म्हणून निवड झालेली आहे. पठाण सरचं विशेष अभिनंदन करेल, कारण पठाण सरच्या मार्गदर्शनामुळंच मी आज यशस्वी होऊ शकलो आणि माझे आईवडिलांनी जे कष्ट खाल्लेत त्याच्यामुळं मी यशस्वी झालेलो आहे. धन्यवाद.
मॅडम, आपली कोणत्या पदासाठी निवड झाली व कशी तयारी केली आहे?
मी कोंपले रंज कोंपले रंजना उदराव, राहणार कलकुटी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. माझी आरोग्य सेविका म्हणून लातूर जिल्हा परिषदला निवड झालेली आहे. मी तीन वर्ष क्लास केलेला आहे इथं. पठाण सरां थो थोरात सर, कदम सर हे खूप छान शिकवतात. ह्या सर्व सरांचा वाटा असल्यामुळेच मला हे यश भेटलेलं आहे. Thank you sir.
कोणत्या पदासाठी निवड झाली आहे?
मी तचबिरे सोनाली, अ, राहणार पुसेगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. माझी उच्च माध्यमिकपदी अ, नगर जिल्ह्यामध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये निवड झालेली आहे आणि मी दोन वर्ष फिनिक्सला क्ला क्लासेस केले आणि स- माझं यशाचं श्रेय म्हणजे फक्त फिनिक्स क्लास आणि फिनिक्स क्लासचे सर्वच सर एवढे छान मार्गदर्शन केले करतात आणि मराठीला थोरात सर असतील, म मॅथ्ससाठी कदम सर असतील, इंग्लिशला बसोदे सर असतील, बुद्धिमत्ता आणि जी एससाठी आपले पठाण सर असतील आणि सतत नेहमी पठाण सरांच्या मार्गदर्शनाखाली असल्यामुळे माझं माझं हे स्वप्न पूर्ण करू शकले मी. Thank you.
Coaching क्लासेसबद्दल काय अनुभव सांगा?
अ, मला एवढंच म्हणायचं आहे की फिनिक्समध्ये असताना रेग्युलॅरिटी ही सगळ्यात महत्त्वाची आहे. कधीच अ, सरांनी क्लास मिस करू देत नाहीत किंवा अ, सुट्ट्या वगैरे म- क्लासला देत नाहीत. कुठलाही सणवार असो, काहीही असो, फक्त अभ्यास आणि अभ्यासालाच महत्त्व दिलेलं आहे क्लासनी. त्यामुळेच अ, सगळ्या विद्यार्थ्यांचं म्हणजे अ, सगळं नॉलेज वाढवण्याचं श्रेय फक्त फिनिक्स क्लास क्लासेसला जातं. इतर क्लाससारखं प्रत्येक सणाची सुट्टी वगैरे वगैरे ह्या गोष्टी ह्यांनी कधीच अ, अ, दिलेला नसल्यामुळे रेग्युलॅरिटी ही सगळ्यात महत्त्वाची आहे क्लाससाठी.
किती वर्षाची तयारी केली आहे?
मी दोन वर्ष तयारी केली होती, अ, परंतु मध्येच कोरोना पण आला आणि शिक्षक भरतीला थोडा वेळ लागला. माझं स्वप्न अगोदरपासून शिक्षकच व्हायचं होतं आणि हे प- स्वप्नही यांनी माझं पूर्ण केलेलं आहे आज.
आपण विवाहित आहात, त्याच्याबद्दल सासरीचा काही?
हो, विवाहित. हां, सासरचं वि सगळ्याच विवाहितांची सगळीच स्थिती सगळ्यांची सारखी असते, परंतु वारंवार मला जेव्हा जेव्हा वे अडचण आली तेव्हा तेव्हा पठाण सरांनी मला सासरच्या लोकांना बोलून सुद्धा सरांनी मला स- घरच्यांना मार्गदर्शन करून मला इथं टिकवण्यात.